महानगरपालिकेचे जे मुख्य काम घनकचरा व्यवस्थापनाचं आहे, शहर साफसफाईचं आहे, त्यासाठी महापालिकेमार्फत महापालिकेचे कर्मचारी व नियुक्त ठेकेदार या पद्धतीच्या कर्मचाऱ्यामार्फत स्वीपिंग केले जाते व ठेकेदाराच्या गाड्यांमार्फत त्याची वाहतूक केली जाते. या ठेकेची मुदत संपत असल्यामुळे महापालिकेने नवीन पद्धतीचे निविदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण गाड्यांची संख्या एकशे आठ वरती घेतलेली आहे. जरी संख्या वाढली त्यासोबतच त्याची क्षमता पण वाढणार आहे. त्यामुळे जो कचरा काही ठिकाणी पडलेला दिसतो तो आपल्याला दिसणार नाहीये आणि दिवसातून दुपारी दोन वाजेपर्यंत हा सगळा कचरा उचलला जाईल अशा पद्धतीने आपण तरतूद केलेली आहे. त्यासोबतच महानगरपालिका आणि पी डब्ल्यू डी विभागामार्फत जे कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत किंवा पूर्ण वीट क्षमतेने रस्ते तयार केले जात आहेत त्यामध्ये मॅन्युअली साफसफाई करण्यासाठी मर्यादा येत असल्यामुळे आपण मेकॅनिकल स्वीपिंग म्हणजे मशीनद्वारे स्वीपिंग करण्याचं नियोजित केलेलं आहे आणि या आपण सध्या तूर्त दोन मशीन त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला जे डिवायडरच्या बाजूला माती दिसते आणि त्यामुळे धुलीचं धुळीचं प्रमाण जास्त होतं, तर ते यानंतरच्या कालावधीमध्ये नियंत्रित करण्यामध्ये महापालिकेला निश्चितच यश येणार आहे.
साधारणपणे यासाठी किती वाट पाहावं लागेल नांदेडकरांना?
आपण ही निविदा गेल्या वर्षीची जी निविदा आहे ती मार्च एंडपर्यंत असणार आहे, तर आपण तीन महिने अगोदरच ही प्रक्रिया चालू केलेली आहे. नवीन व्हेकल येणार असल्यामुळे त्याला किमान दोन महिन्याची तरी वेळ त्या गाड्यांच्या बांधणीसाठी द्यावी लागणार आहे. महापालिकेच्या नियोजनानुसार येत्या नवीन वर्षामध्ये, आर्थिक वर्षामध्ये नवीन गाड्या आणि रोड स्वीपर ही चालू होण्याची शक्यता आहे.
आतापर्यंत काही टेंडर्स वगैरे प्राप्त झालेत का काय?
हो, आपण या वर्षीच्या एक तारखेलाच ही निविदा प्रसिद्ध केलेली आहे आणि येत्या नऊ तारखेला जे काही ठेकेदार असतील ज्यांना यामध्ये डाऊट्स असतील ते क्लिअर करण्यासाठी प्रीबिड मीटिंग येत्या नऊ तारखेला आयोजित करण्यात आलेली आहे. ही सलग एकवीस दिवसाची प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर आपण रीतसर जी प्रक्रिया आहे मंजुरीची ती करून त्याला वर्क ऑर्डर दिल्यानंतर गाड्या नवीन उपलब्ध होणार आहेत.